श्री स्वामी समर्थ मित्र हो, घरच्यांनी मित्रांनी जे काही सांगितले ते सगळं तुम्ही निमूटपणे ऐकलं. स्वतःचा इच्छा, स्वतःचा आनंद बाजूला ठेवून तुम्ही नेहमी दुसऱ्यांना आनंदित ठेवण्याचा प्रयत्न केला. पण जेव्हा वेळ तुमची आली तेव्हा तुम्हाला त्या लोकांनी गरज होती तेव्हा त्यांच्या डोळ्यात तुम्हाला तुमच्यासाठी आदर दिसला का? की दिसला फक्त एक प्रश्नचिन्ह? लोक तुम्हाला का इग्नोर करतात? तुमची किंमत का ठेवत नाही? ज्यांच्यासाठी तुम्ही तुमचा सगळा वेळ दिला तेच लोक तुमच्याकडे पाठ का फिरवतात? मित्रांनो, जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचं आयुष्य असंच दुसऱ्यांसाठी गुलामी करण्यात जावं, लोकांनी तुम्हाला नेहमी गृहीत धरावं, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाही. पण जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात बदल घडवायचा असेल, स्वतःची एक ओळख निर्माण करायची असेल आणि लोकांच्या नजरेत स्वतःसाठी आदर मिळवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आज आपण त्या सवयीबद्दल बोलूया ज्यामुळे लोक तुमचा आदर करत नाहीत आणि त्यासोबतच आदर मिळवण्याचे मानवशास्त्रीय नियम सुद्धा जाणून घ्या. आदराचं सत्य काय आहे? The truth about respect. मित्रांनो, आदर ही एक नैसर्गिक गरज आहे. जगात असा एकही माणूस नाही ज्याला वाटत नाही की लोकांनी त्याचा रिस्पेक्ट किंवा आदर केलं पाहिजे, त्याला महत्त्व दिलं पाहिजे. पण आपण एक गोष्ट विसरतो, आदर मागून मिळत नाही, तो कमवावं लागतं. ज्याप्रमाणे वर्गात जर शिक्षक स्वतःच गोंधळलेल्या अवस्थेत असतील, त्यांना मुलांना शांत कसं करायचं हेच कळत नसेल तर मुलं त्या शिक्षकाला गांभीर्याने घेत नाहीत. तसंच आपल्या आयुष्यात होतं. जर तुम्ही स्वतःलाच गांभीर्याने घेत नसाल तर जग तुम्हाला गांभीर्याने का घेईल? एक गोष्ट लक्षात ठेवा, जो व्यक्ती स्वतःवर प्रेम करत नाही त्याच्यावर जगात कोणीही प्रेम करू शकत नाही. तुमची किंमत तुम्ही स्वतः ठरवता. स्वामी समर्थ नेहमी सांगतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. याचा अर्थ आधी तुम्ही स्वतःच्या पायावर आत्मविश्वासाने उभं राहायला हवं, मग स्वामींची कृपा तुमच्यावर नक्कीच होईल. लोक तुमचा आदर का करत नाही? आता आपण त्या मुख्य कारणाबद्दल बोलूया ज्या सवयीमुळे लोक तुम्हाला किंमत देत नाहीत. स्वतःच्या आदराची कमतरता. जेव्हा तुम्ही स्वतःच स्वतःला कमी लेखता, मी या लायक नाही, माझे काही खरं नाही असा विचार करता, तेव्हा तुम्ही जगालाही तोच संदेश देता. जर तुम्ही तुमच्या एखाद्या विचार मांडल्यावर लगेच म्हणत असाल की माझं कदाचित चुकतही असेल, तर समोरचा तुमच्या विचारावर विश्वास कसा ठेवणार? कधी स्वतःच्या विचारांचा, स्वतःच्या अस्तित्वाचा आदर करायला शिका. कमकुवत देहबोली, वीक body language. मानवशास्त्रानुसार आपल्या बोलण्याचा 70% प्रभाव आपल्या देहबोलीवर अवलंबून असतो. तुम्ही कसे उभे राहता, कसे बोलता, लोकांच्या डोळ्यात डोळे घालून बोलता की नजर चुकवता. या सगळ्या गोष्टीवरून तुमचा आत्मविश्वास दिसतो. खांदे पाडून, मान खाली घालून बोलण्यास समोरच्या व्यक्तीवर तुमचा प्रभाव पडत नाही. ताठ उभे राहा, आत्मविश्वासाने बोला. प्रत्येकाला खुश ठेवण्याचा स्वभाव ही एक खूप वाईट सवय आहे. तुम्ही जगातल्या प्रत्येक व्यक्तीला खुश नाही ठेवू शकत. प्रत्येकाला खुश ठेवण्याच्या नादात तुम्ही स्वतःच्या आनंदाचा आणि वेळेचा बळी देता. लोकांना वाटतं की याला काहीही सांगितलं तरी हा नाही म्हणणार नाही. यामुळे तुमची किंमत शून्य होते. आदर मिळवण्याचे 5 प्रभावी नियम. चला आता सर्वात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. आदर कसा मिळवायचा? आधी स्वतःचा आदर करा. आजपासून ठरवून टाका, तुम्ही स्वतःसाठी उभे राहाल, स्वतःच्या गरजांना, मतांना प्राधान्य द्याल. जेव्हा तुम्ही स्वतःचा आदर कराल तेव्हाच जग तुमचा आदर करेल. देहबोली शक्तिशाली बनवाल. सरळ उभे राहा. बोलताना समोरच्याच्या डोळ्यात डोळे घालून बोला. हातांची अनावश्यक हालचाल टाळा. तुमची देहबोलीच तुमचा अर्धा प्रभाव निर्माण करते. कमी पण प्रभावी बोला. सतत बडबड करणाऱ्या माणसाला कोणीही गांभीर्याने घेत नाही. विचार करून बोला, मोजके बोला, पण जे काही बोलाल ते आत्मविश्वासाने आणि ठामपणे बोला. तुमच्या शब्दामध्ये वजन आपोआप येईल. तुमच्या सीमा निश्चित करा. Set your boundaries. नाही म्हणायला शिका. हे तुमच्या आत्मसन्मानाचे सर्वात मोठे लक्षण आहे. प्रत्येक गोष्टीला हो म्हणणं बंद करा. जे काम तुम्हाला पटत नाही किंवा तुमच्यासाठी योग्य नाही त्यासाठी नम्रपणे पण ठामपणे नाही म्हणा. तुमच्या विचारावर ठाम राहा. घरात वेगळे आणि ऑफिसमध्ये वेगळे वागू नका. तुमचे जे विचार आहेत, तुमची जी तत्व आहेत त्यांच्यावर ठाम राहा. तुमच्या वागण्यात आणि बोलण्यात एकसारखेपणा असू द्या. यामुळे लोकांचा तुमच्यावरचा विश्वास वाढेल आणि ते तुमचा आदर करू लागतील. निष्कर्ष. तर मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आदर म्हणजे दान नाही, ती एक कमाई आहे जी तुम्हाला स्वतःवर मेहनत करून मिळवावी लागेल. जग नेहमी त्याचीच किंमत करतं जो स्वतःची किंमत ओळखतो. आजपासून या नियमाचे पालन करायला सुरुवात करा आणि बघा तुमच्या आयुष्यात कसा सकारात्मक बदल होतो. लोक केवळ तुमचं ऐकणार नाही तर तुमचा आदरही करतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.